ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, मंठा परतूर तालुक्यातील शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात अचानक शेतकरी घुसले.
मंठा परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी घोषणाबाजी सुरू करत सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या मांडला. तसेच जिल्हा नियोजन समिती सभागृहात देखील शेतकरी जाऊन बसले. मात्र जिल्हाधिकारी चर्चेसाठी न आल्याने पोलीस आणि शेतकरी यांच्यात बाचाबाची झालेली पाहायला मिळाली. जिल्हाधिकारी चर्चेसाठी तयार झाल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या दालनात बोलावून घेतलं. यावेळी या शेतकऱ्याला एका छोट्या कॅनलमध्ये ज्वलनशील पदार्थ घेऊन जाताना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळे जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ पाहायला मिळाला. दरम्यान मी पाण्याची बाटली घेऊन जात होतो, ज्वलनशील पदार्थ नाही असा दावा या शेतकऱ्याने केला. अंकुश काकडे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. तर या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल केल्यास आम्ही आत्मदहन करून घेऊ असा इशारा आंदोलक राजेश मोरे यांनी दिला आहे.